काचेसारखे पारदर्शक अगदी पातळ पांढरे शुभ्र असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनून तयार झालेले आहेत. वाटीभर साबुदाणा आणि दोन बटाट्यांपासून अगदी परातभर हे पापड बनून तयार होतात. तर नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हे पापड तुम्ही बघू शकता, अगदी पारदर्शक पातळ पांढरे शुभ्र असे हे पापड होतात. अगदी दुप्पट फुलणारे मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे पापड होतात. तर अजिबात तेलकट न होणारे हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनामध्ये म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम हा साबुदाणा आहे. तर आता हा साबुदाणा दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला. साबुदाणा बुडून वरती एक इंचभर पाणी राहील इतकं पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा भिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर इथे मी रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजवून घेणार आहे. तुम्हाला वेळ नसेल तर अगदी पाच ते सहा तास तुम्ही हा साबुदाणा भिजवून घेतला तरी चालेल. तर हा साबुदाणा असा छान मऊसूद भिजला पाहिजे आणि छान मोकळासुद्धा झाला पाहिजे. तर या साबुदाण्यासोबत आपण बटाटा वापरणार आहोत. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे हे दोन बटाटे मी घेतलेले आहेत. एक वाटी साबुदाणा आणि यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आणि वजनामध्ये म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम साबुदाणा आहे, तर तीनशे ग्रॅम इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्ही हे पापड जर जास्त प्रमाणात करणार असाल तर तुम्ही जर अर्धा किलो साबुदाणा घेतला तर एक किलो बटाटा तुम्हाला इथे घ्यावा लागेल. म्हणजे जेवढा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट आपल्याला बटाटा वापरायचा आहे. तर हा बटाटा आपल्याला उकडवून किंवा शिजवून घ्यायची अजिबात गरज नाही. तर इथे मी कच्चाच बटाटा घेतलेला आहे. तर सोलणीने या बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. बटाटा उकडून न घेता अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवत आहोत. तर बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हे बटाटा साबुदाणा पापडाचं मिश्रण अगदी झटपट आणि पटकन होण्यासाठी इथे आपण हा बटाटा खिसून घेणार आहोत. तुम्ही हवं तर अगदी बारीक याचे काप करून घेतला तरी चालू शकतं. तर इथे या खिसणीने हा बटाटा मी छान खिसून घेते. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपण हे बटाटा आणि पापडाचं मिश्रण बनवणार आहोत. त्यामध्ये बटाटा पटकन शिजला पाहिजे, यासाठी हा बटाटा खिसून घेतलेला आहे. खिसलेला बटाटा अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तो लाल पडणार नाही किंवा काळपट पडणार नाही. तर आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी हे मिश्रण शिजवून घेणार आहे. तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये हे मिश्रण शिजवून घेतला तरी चालू शकतं. तर इथे आपल्याला कुकरची शिट्टी काढायची नाही आहे. अगदी पाच ते सात मिनिटे हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कुकर किंवा पातेलं दोन्हीपैकी काहीही वापरू शकताय. तर आता आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. एक वाटी मी साबुदाणा घेतला होता, यासाठी सहा वाटी पाणी आपल्याला लागणार आहे.
तर इथे मी वाटीच्या मापाने साबुदाणा मोजून घेतला होता, त्यामुळे याच वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या भांड्याने किंवा डब्याने साबुदाणा मोजून घेतला तर त्याच भांड्याने तुम्हाला पाणी घ्यावं लागेल. तुम्ही जर अर्धा किलो किंवा एक किलो साबुदाणा इथे वापरत असाल तर तो साबुदाणा एखाद्या भांड्याने मोजून घ्या आणि त्याच भांड्याने पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. एक भांडं जर साबुदाणा असेल तर त्याच भांड्याने सहा भांडी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर आता या पाण्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा छान मोकळा आहे. जर तुमचा साबुदाणा चिकट झाला असेल तर पाण्यामध्ये घातल्यानंतर तो छान मिक्स करून मोकळा करून घ्यायचा आहे. सगळा साबुदाणा पाण्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतला. तर आता आपण यामध्ये बटाट्याचा खीस घालणार आहोत. तर पाण्यामध्ये आपण हा बटाट्याचा खीस ठेवलेला आहे, तर त्यातील पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळं पाणी छान पिळून घ्यायचं आहे आणि मगच या बटाट्याचा खीस या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. सगळा बटाट्याचा खीस छान पिळून या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये मी घातलेला आहे. तर पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपण गॅसवरती शिजण्यासाठी ठेवूयात. तर इथे हा कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे. मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि आता आपण मीठ घालणार आहोत. तर इथे मी सपाट दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर तुम्हाला जर मिठाचा अंदाज नसेल तर मीठ थोडंसं टाकून तुम्ही चेक करू शकता आणि गरज पडली तर पुन्हा यामध्ये मीठ टाकलं तरी चालेल, किंवा सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर पापड घालतेवेळी यामध्ये थोडं थोडं चेक करत मीठ घातलं तरी चालू शकतं. तर इथे गॅस मी मोठा ठेवलेला आहे आणि मिश्रण आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर मिश्रण खाली लागू द्यायचं नाही आहे. मिश्रण जर खाली लागलं तर पापडाचा रंग बदलू शकतो आणि चवसुद्धा बदलू शकते. मिश्रण जसजसं गरम होत जाईल किंवा शिजत जाईल तसतसं हे दाटसर व्हायला लागतं. तर आता या मिश्रणाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅस मोठा ठेवूनच आपल्याला याची उकळी काढायची आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर आता हे मिश्रण छान दाटसर व्हायला लागलेलं आहे. या मिश्रणाला छान उकळी यायला लागलेली आहे. तर आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच या कुकरचं झाकण लावून या मिश्रणाला छान वाफ काढून घ्यायची आहे. पण त्यापूर्वी एकदा मिश्रण छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी छान ढवळून घेतलं आणि यातील साबुदाणा तुम्ही बघू शकता एका उकळीमध्येच हा साबुदाणा छान ट्रान्सपरंट दिसतोय, म्हणजे साबुदाणा छान शिजलेला आहे. तर गॅस कमी करून मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला अगदी पाच ते सात मिनिट हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे. कुकरची शिट्टी काढायची गरज नाही, फक्त पाच ते सात मिनिट हा कुकर आपण बारीक गॅसवरती ठेवणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला उघडायचं आहे. तर हे मिश्रण मी कुकरमध्ये वाफवून घेते. तुम्ही याच पद्धतीने पातेल्यावरती झाकण लावून पाच ते सात मिनिटे हे मिश्रण वाफवून घेऊ शकताय.
साधारण सहा ते सात मिनिटे हा कुकर मी गॅसवरती ठेवला होता. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर मी उघडलेला आहे. तर आता हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल, पण हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. साबुदाणा बटाटा शिजल्यानंतर तो खाली बसलेला आहे. तर मिश्रण सगळं ढवळून घेतलं की एकसारखं होईल. तर हे मिश्रण असं दाटसर असतं, त्यामुळे हे मिश्रण शिजवताना अगदी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये शिजवा किंवा कुकरमध्ये शिजवा, अगदी बारीक गॅसवरतीच पाच ते सात मिनिटे आपल्याला हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती अजिबात वाफवायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण मग खाली लागू शकतं. तर हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलं. मिश्रण छान दाटसर झालेलं आहे आणि बटाटा चेक करून बघितला, बटाटा अगदी मऊसर शिजलेला आहे. तर हे मिश्रण मिक्सरला आपल्याला फिरवायचं आहे. तर मिश्रण गरम असताना मिक्सरला फिरवायचं नाही आहे, मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला अगदी एक ते दोन मिनिटे फिरवल्यानंतर याची छान अशी पेस्ट तयार होते. छान पांढरी शुभ्र अशी ही याची पेस्ट तयार झालेली आहे आणि अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे किंवा पाणी जास्तीचं सुद्धा झालेलं नाही आहे. परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर राहिलेलं सगळं मिश्रण मी याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बनवलेली सगळी पेस्ट छान अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही जर सुरुवातीला मीठ घातला नसाल तर आता या वेळेला मीठ घातला तरी चालू शकतं. तर या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, असं हे मिश्रण पापडासाठी आपलं तयार झालं पाहिजे. पाण्याचं अगदी योग्य प्रमाण ठेवलं की असं हे मिश्रण तयार होतं. तर मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही जर पाणी मोजून घेतला तर तुम्ही कितीही किलोचे हे साबुदाणा बटाटे पापड करा, तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. तर हे मिश्रण छान ढवळून घेतलेलं आहे. तर हे पापड तुम्ही असंच मीठ घालून प्लेन करू शकता. उपवासाला जर तुम्हाला जिरे चालत असतील तर जिरे घालू शकताय. उपवासाशिवाय हे पापड जर तुम्ही खाणार असाल तर तीळ घालू शकताय किंवा यामध्ये तुम्ही प्लेन लाल मिरची पावडर घातला तरी चालेल किंवा तुम्ही लाल मिरची थोडीशी पेस्ट करून घातला तरी चालेल. तर इथे मी हिरवी मिरची या मिश्रणामध्ये पेस्ट करून घालणार आहे. तर या मिश्रणामध्ये तुम्हाला जर जिरे किंवा हिरवी मिरची घालायची असेल तर मिश्रण तयार झाल्यानंतर पापड घालते वेळीच हे घालायचं आहे. सुरुवातीला जर तुम्ही घातला तर या पापडाचा रंग बदलू शकतो, पांढरे शुभ्र पापड होणार नाहीत. लाल मिरची पावडर किंवा तीळ जर तुम्ही यामध्ये घातला तर मिश्रण शिजवताना किंवा शेवटी यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर इथे मी दोन मोठे चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा ठेचा घेतलेला आहे. तर इथे मी फक्त मिरची घेतलेली आहे, याच्यासोबतच तुम्ही थोडेसे जिरेसुद्धा घालू शकताय. तर ही घातलेली पेस्ट या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
फक्त मीठ घालून हे बटाटा साबुदाणा पापड केला तर छान लागतातच, पण मिरचीची पेस्ट जर तुम्ही वापरलात तर या पापडांची चव अजून वाढते आणि हे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसतात. तर हे पापडाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही हवं तर थोडीशी चव या मिश्रणाची बघू शकता. तुम्हाला जर मीठ किंवा मिरचीची पेस्ट घालायची असेल तर पुन्हा घालून छान मिक्स केला तरी चालेल. तर आता आपण पापड घालायचे आहेत, तर प्लास्टिकच्या शीटवरती इथे मी पापड घालून घेते. तर हे पापड थोडेसे जाडसर आपल्याला बनवायचे आहेत आणि खूप जास्त पसरवायची गरज नाही आहे. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. मिश्रण ओतल्यानंतर हलकासा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि थोडेसे जाडसर असे हे पापड आपल्याला बनवायचे आहेत. तर हे पापड सुकल्यानंतर छान पातळ होतात, त्यामुळे सुरुवातीलाच जास्त पातळ करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसर पापड ठेवायचे आहेत, कारण सुकल्यानंतर हे खूप पातळ होतात. तर इथे मी हे सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत आणि इथे मी घरामध्येच हे पापड पंख्याखाली सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. एक दिवस मी पंख्याखालीच हे सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड छान सुकवून घ्यायचे आहेत. सकाळी हे पापड पंख्याखाली घातले होते, संध्याकाळपर्यंत याची एक बाजू छान सुकलेली आहे. तर आता याची बाजू पलटवून घ्यायची आहे. तर आता हे पापड रात्रभर मी असेच ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी छान कडकडीत उन्हामध्ये या पापडांना सुकवून घेते. तर इथे एक दिवस उन्हामध्ये हे पापड मी छान कडकडीत असे वाळवून घेतले. अगदी पांढरे शुभ्र मस्त पारदर्शक पातळ असे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. वाटीभर साबुदाणा आणि दोन बटाटे वापरून अगदी परातभर हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. अगदी पातळ मस्त पारदर्शक पांढरे शुभ्र आणि अगदी चविष्ट असे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. वर्षभर साठवण्यासाठी अगदी सोपी ही पद्धत वापरून तुम्ही सुद्धा बटाटा साबुदाणा पापड या पद्धतीने करून बघा. तर हे पापड आता आपण तळून बघूयात. तेल छान तापवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गॅस मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरतीच हे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पापड अगदी काही सेकंदामध्ये तळून होतो. तेलात सोडल्याबरोबर पापड अगदी छान फुलून आलेला आहे. मस्त दुप्पट असा पापड झालेला आहे आणि पांढरा शुभ्र असा हा पापड आपला बनून तयार झालेला आहे. तर हे पापड तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, काही सेकंदामध्ये पापड तळून होतो आणि पापड तळून झाल्यानंतर लगेचच बाहेर काढायचा आहे. जास्त वेळ जर तेलामध्ये ठेवला पापड तर तो लालसर होऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच हा पापड फुलून आलेला आहे आणि अगदी पांढरे शुभ्र मस्त कुरकुरीत खुसखुशीत हलके फुलके असे हे साबुदाणा बटाटा पापड तयार झाले आहेत. तर इथे मी हे काही पापड तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र हलके फुलके मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि फारच चविष्ट असे हे साबुदाणा बटाटा पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवलेले आहेत. तर हे पापड तुम्ही जवळून बघितला तर तुमच्या लक्षात येईल अजिबात पापड तेलकट झालेला नाहीये. एक पापड मी तोडून दाखवते.
तर या पापडाचा आवाज ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल किती कुरकुरीत पापड झालेला आहे आणि या पापडाचा चुरा तुम्ही बघू शकताय, अजिबात तेलकट दिसत नाही आहे. तर परफेक्ट असे हे साबुदाणा बटाटा पापड अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.